नमस्कार, मी गजानन थळपते. महाराष्ट्र न्यूज वन मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर जवळील येडशी येथे पित्यानेच आपल्या 13 वर्षाच्या मुलाचा दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची घटना शनिवारी सकाळी 2:30 ते 3:30च्या दरम्यान घडली. या प्रकरणी पोलिसांनी वेळीच हालचाल करून आरोपी पित्यास अटक केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कळमनुरी तालुक्यातील येडशी येथील रहिवासी बाबूराव भगवानराव शिखरे हा दारूच्या नशेत आपल्या पत्नीशी नेहमी भांडत असे. या भांडणात त्याचा 13 वर्षाचा मुलगा वैभव हा नेहमी आईची बाजू घेत असे. याचा बाबूरावच्या मनात राग होता. त्यामुळे दिनांक 28 डिसेंबर शुक्रवारी मध्यरात्री तो वैभवला तुला मामाच्या गावाला घेऊन जातो असे म्हणून स्वतःच्या ॲटोत नांदेड हिंगोली रोडवरील कुर्तडी पाटीजवळ घेऊन आला व अचानक वैभवचा दोरीने गळा आवळला. परंतु वैभवचा जीव जात नाही हे पाहून त्याने वैभवचे डोके ॲटोवर जोरजोरात आदळले. तरीही जीव जात नाही हे पाहून त्याने वैभवच्या डोक्यात मोठा दगड घातला. यात वैभवचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर वैभवचा मृतदेह ॲटोत टाकून येडशी येथे आपल्या मावस भावाच्या दारात पायरीवर आणून ठेवला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच कळमनुरीचे पोलीस निरीक्षक GS Rahire, Akhada Balapur police ठाण्याचे फौजदार सविता बोधनकर हे पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आरोपीस अटक केली असून पुढील तपास जिल्हा पोलीस उपअधीक्षक शेख अब्दुल गणी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक GS Rahire हे करीत आहेत.
PS बाळापूरच्या हद्दीमध्ये येडशी म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी बाबूराव शिर्के या व्यक्तीने त्यांचा एक मुलगा ज्याचं नाव वैभव आहे, त्याचं वय अंदाजे 13 वर्ष, यास सकाळी 3:30च्या सुमारास तो झोपलेला असताना तिथून उठवून मेन रोडच्या जवळ आणून त्याचं त्यांनी निर्घृणपणे दगड डोक्यात मारून खून केलेला आहे. त्याचे वडील बाबूराव यास शिर्के यास पोलिसांनी अटक केली असून सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. पोस्टमार्टमसाठी बॉडी पाठवण्यात आलेली आहे. पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे.
दरम्यान प्रत्यक्ष जन्मदात्याने आपल्या मुलास मामाकडे नेतो म्हणून यमाकडे पाठवल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. Ram Hendre, Maharashtra news one, Akhada Balapur.